MAREGAON WARTA.
चार गावांचा मतदानावर बहिष्कार, कारण काय जाणून घ्या. करणवाडी नवरगाव रस्त्याची दुरवस्था, नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष. मारेगाव, करणवाडी, नवरगाव, हिवरी, सगणापूर, म्हैसदोडका येथील नागरिकांनी सार्वत्रिक निवडणुकीवर बहिष्कार करीत असल्याचे व अर्जुनी, गोधनी, रायपूर, रोहपट या गावातील नागरिकांचा पाठिंबा मिळाला असून मागील अंदाजे 20 वर्षापासून करणवाडी, नवरगाव, सगणापूर, म्हैसदोडका हा रस्ता शेवटचा घटका मोजत आहे. रस्त्यांची अत्यंत दयनीय समस्या. म्हैसदोडका, सगणापूर, नवरगाव, करणवाडीला जोडणाऱ्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले असून कित्येक वर्षांपासून त्याचे रुंदीकरण व नूतनीकरण झालेले नाही. परिणाम या रस्त्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य आणि जीव सातत्याने धोक्यात येत आहे. प्रशासनाची उदासीनता. या गंभीर समस्येकडे प्रशासनाने आजपर्यंत पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. या रस्त्याच्या कामासाठी आजपर्यंत अनेक वेळा निवेदन पत्र दिले, शांततापूर्ण उपोषणं केली आणि लोकशाही मार्गाने आंदोलने केली, तरीही शासन दरबारी कोणतीही ठोस दखल घेतली गेली नसल्याने मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला असून संबंधित प्रशासनाच्या या उदासीन भूमिकेमुळे आणि मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित राहिल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष आहे. समस्यांची दखल घेतली जात नाही हे सिद्ध झाले आहे. त्यामुळे नाईलाजाने शेवटचा आणि कठोर पर्याय म्हणून नागरिकांनी सर्वानुमते निर्णय घेतला असून येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीतील मतदानावर बहिष्कार घालू असा इशारा तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून मागणी करण्यात आली असून यावेळी उपस्थित नवरगाव, करणवाडी, सगणापूर, म्हैसदोडका येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारेगाव वार्ता, संदीप कोवे, नवरगाव, मारेगाव.
गावच्या युवकांनी त्यांच्या डोक्यामध्ये अशी कल्पना आली का आतापर्यंत खूप सारे आंदोलन झाले, मात्र त्या आंदोलनाच्या पूर्ततेसाठी तात्पुरती डागडुजी, मुरुम टाकणे असाच प्रकार होत गेला आणि असा काही विचार डोक्यामध्ये आला का कुठल्या पद्धतीने हे होऊ शकतं, म्हणून नवरगावच्या युवकांनी गावोगावी जाऊन हिवरी, म्हैसदोडका, सगनापूर, करणवाडी, गोधनी, अर्जुनी ह्या गावाला जाऊन मिटिंगा घेऊन सगळ्यांना जागृत केलं, स्वाक्षरी अभियान राबवलं आणि त्या स्वाक्षऱ्या एका ठिकाणी जमा करून त्याचं निवेदनाची प्रत आता जस्ट तहसीलदार साहेबांना देण्यात आली आणि त्याची प्रतिलिपी म्हणून राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, BDO, SDO, या जिल्हाधिकारी या सगळ्यांपर्यंत या निवेदनाची प्रतिलिपी पोहोचलेली आहे. नवरगाववासी तसेच करणवाडी, सगनापूर, म्हैसदोडका समस्त ग्रामवासी या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यामध्ये आमच्या खरोखर वाखाणण्याजोगं आहे नवरगावचं महिला मंडळ सुद्धा हजर होतं. तर ह्या सगळ्या याचा हा समारोप आणि आलेल्या हे कुठलाही काही मोर्चा किंवा असा शासनाला विरोध करणं हा प्रकार नव्हता, पण शांततेच्या याच्यात हा मोर्चा पार पडला. साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि रस्त्याच्या बद्दलची जी माहिती आहे ती लवकरात लवकर व्हावी बा अशी सूचना सुद्धा साहेबांना करण्यात आली आणि त्यांनी सुद्धा शब्द दिला की सगळ्यापर्यंत म्हणजे राज्यपाल, मुख्यमंत्री, पूर्ण शासन प्रशासनापर्यंत या गोष्टी लवकरात लवकर पोहोचवणार आणि त्याची प्रतिलिपी आम्हाला मिळणार. तर हा असे न झाल्यास आमच्या सगळ्या ग्रामवासियांच्या वतीनं पुन्हा मोठा मोर्चा निघणार आहे आणि मतदानावर पूर्णपणे बहिष्कार होणार आहे. सगळेजण तयार आहे. सर्व ग्रामवासियांचा विजय.
तहसीलदार साहेब मारेगाव यांना आज आम्ही निवडणुकीवर बहिष्कार या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलं आहे. करणवाडी, नवरगाव, हिवरी, अर्जुनी, सगनापूर, म्हैसदोडका ह्या भागात, गोदनी ह्या भागातील जे आमची जे मेन रस्ता जो आहे तो करणवाडीहून जाणारा नवरगाव आणि तिकडे फाटे फुटलेले आहेत. या रस्त्यांची विदारक परिस्थिती पाहता शाळेतील विद्यार्थ्यांचं घरी पोहोचतो की नाही हा एक आम्हाला एक प्रश्न निर्माण पडतो. एक पालक म्हणून किंवा या ठिकाणी येणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना होणारा जो त्रास आहे, ज्या गर्भवती महिला आहेत, जे रुग्ण आहेत यांना खूप प्रकारे त्रास होत आहेत आणि आमचे सुद्धा मणके आमचे हे कंबरडे आमचे मुळून राहिले आहेत की हा रस्ता जेव्हा लवकर होईल तेव्हा लवकर करण्याचा एक प्रयत्न करावा, नाहीतर आम्हाला पुढचे पाऊल सुद्धा निवडणुकीवर बहिष्कार. आमच्या परिसरातील जे 10 गाव आहेत त्या आम्ही सर्व 10 गावांची बैठक घेतली आहे. आम्ही पुढील येणाऱ्या सार्वत्रिक निवडणूक आहे त्यांच्यावर आम्ही बहिष्कार घालणार आहोत, हे या शासनाला आम्ही सांगू इच्छितो.
ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. आमची मागणी अशी आहे की करणवाडी ते नवरगाव, सगनापूर, अर्जुनी, हिवरी, म्हैसदोडका, पेंढरी, सुसरी आमच्या रस्त्याचे जर काम नाही झाले तर येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार घालणार आहोत किंवा आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर उग्र आंदोलन करू किंवा ही वेळ येऊ नये अशी मी अपेक्षा करतो. आणि हे जे सर्व ग्रामवासी इथे या ठिकाणी आले हे आमची सुरुवात आहे. अपेक्षा करतो की आमचे निवेदन शासनाने याची दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
तहसीलदार साहेबांना बहिष्कार, मतदानावर बहिष्कार टाकण्यासाठी निवेदन देण्यात आलं. करणवाडी ते जो बोर्डा रस्ता आहे 15 किलोमीटरचा, हा याच्या अगोदर 15-20 वेळा त्यांना निवेदन देण्यात आले तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. तेव्हा शासनाला जाग यावी म्हणून करणवाडी, नवरगाव, सगनापूर, म्हैसदोडका, हिवरी, अर्जुनी, गोदनी या 5-7 गावांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचं आमच्या मीटिंगमध्ये आम्ही ठरवलेलं आहे. तेव्हा शासनाला जाग यावी म्हणून ही पहिलं पाऊल आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदनात देण्यात आले आहे. त्याच्यानंतर त्यावर निर्णय झाला नाही तर समोरचे जो काही निर्णय घ्यायचा आहे तेव्हा आम्ही 7 गावं मिळून घेऊ अशी अपेक्षा करतो.
यवतमाळ या हायवेला जोडणारा नवरगाव ते करणवाडी हा एकच रस्ता या खेड्यापाड्यातून येणाऱ्या लोकांसाठी आहे.
या रोडवर एवढे खड्डे पडलेले आहेत की या रस्त्याने जाताना असं वाटते की कुठे आपला अपघात होतो की काय अशी शंका आहे. कुठे वाहतूक करताना सुद्धा प्रत्येक वाहनधारकांना खूप कसरत करत जावे लागते. इतके खड्डे पडलेले आहेत, इतकी दुर्दशा झालेली आहे या रस्त्याची. तेव्हा या शासनाला जागे करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही म्हैसदोडका, सगनापूर, अर्जुनी, हिवरी, नवरगाव, करणवाडी इत्यादी गावातील लोकांनी निवेदन सादर केलेलं आहे. शासनाने जर प्रशासनाने याकडे जातीनं जर लक्ष दिलं नाही तर यापुढे आम्ही सर्व गावा मिळून भव्य मोर्चा काढण्याचा आमचा विचार आहे, आमचा नियोजन राहील.